अबब किती वजन, केवढा हा भोपळा. सर, काय प्रकार आहे बाबा ही? ह्याची माहिती तरी सांगा.
हे
ही काय लटकते, काय प्रकार आहे? भोपळ दोडक.
हे आपण केलंय भोपळ्याचं गार्डन, जिथं तुम्ही पाहणार दुधी भोपळा, पण एक प्रकारचा नाही, लांब भोपळा, आकूड भोपळा, सात फुटाचा भोपळा, गोल भोपळा, तुंबडी भोपळा, विण्याचा भोपळा, किती म्हणाल तुम्ही प्रकार तसं सगळं भोपळं. त्याही व्यतिरिक्त झुम ही झुमकी गोसावळ, ही समोर आहे दोडका, त्या पुढे आहे पडवळ, त्या पुढे आहे तो तुमचा काशीफळ भोपळा, भोपळच भोपळ.
ही गोसावळ. अरे अरे बाप, काय बुवा ही प्रकार. सर, किती बघावं आणि किती बघू नये असं झाले. ही बघितलं का हे गोसावळे, किती सुंदर शेती. सर, हे आपल्याला सगळं कृतीशील बघायला मिळणार आहे कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी कृषी प्रदर्शनामध्ये सतरा जानेवारी ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दरम्यान. तर बघायला विसरू नका कृषी दोन हजार सव्वीस.